फिर्यादी वैभव जगन्नाथ पवार, वय 38, व्यवसाय कापड दुकान, राहणार शेतकरी चौक, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी काल दिनांक 13/4/2019 रोजी वडूज पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्याद दिली की अंकुश शिंगाडे, आशिष बनसोडे, आकाश जाधव, बकाशा जाधव, अंकुश तुपे, सलमा डांगे, रामभाऊ काळे, संग्राम गोडसे उर्फ बबन गोडसे, अरुण कनसे, विनोद पवार, सचिन बापूराव शिंदे, गणेश गोडसे वगैरे या लोकांनी गैरकायदा परवानगी नसताना व्याजाने फिर्यादीस पैसे देऊन फिर्यादी यांनी ते पैसे फेड करण्यासाठी एकाकडून व्याजाने घ्यायचे व दुसऱ्याची परतफेड करायची, अशा पद्धतीने एकूण 12 अवैध सावकारांकडून व्याजाने पैसे घेतलेले होते. त्यांना परतफेड करून सुद्धा त्यांनी त्याची दीडपट वसुली करून सुद्धा मुद्दल व व्याज जसे तसे त्याच्याकडे परत मागणी करत होते. वेळोवेळी त्याला मानसिक छळ करत होते, दमदाटी करत होते. त्याचप्रमाणे त्याला शिव्या दमदाटी करून नेहमी त्रास द्यायचे, जेणेकरून त्याचे जीवन जगणे हे मुश्किल झालेले होते. अशा पद्धतीत तो वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे काल रोजी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यामध्ये रामभाऊ काळे, गणेश गोडसे असे तिघ आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हंचाटे करीत आहेत.